36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक 12 मार्च 2024 रोजी जटवाडा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे 8 कोटी 78 लक्ष रुपयांच्या विविध कामांचं भूमिपूजन आमदार हरिभाऊ बागडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालंय. यामध्ये जटवाडा येथे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत 5 कोटी 38 लक्ष रुपयांचे रामा 214 ते जटवाडा ते जोगवाडा ते चिमनपूरवाडी ते तालुका सरहद्द 1 कोटी 6 लक्ष रुपयांचे रामा 214 ते चितातांडा, 1 कोटी 50 लक्ष रुपयांचे रामा 214 ते आय्याबाबा तांडा यावरील तीन रस्त्यांचे तसेच 4 लक्ष रुपयांचे मौजे जोगवाडा चिमनपीर येथील स्मशानभूमी शेड उभा करणे, 15 लक्ष रुपयांचे मौजे जटवाडा येथे ग्रामपंचायत इमारतीचे बांधकाम करणे, 10 लक्ष रुपयांचे मौजे जोगवाडा येथे सामाजिक सभागृह बौद्ध विहार बांधणे, 10 लक्ष रुपयांचे मौजे जटवाडा येथील जोगवाडा धनगर वस्तीमध्ये सिमेंट रोड करणे, याप्रमाणे एकूण कामासाठी 8 कोटी 78 लक्ष रुपयांच्या विविध कामांचं भूमिपूजन आमदार श्री हरिभाऊ बागडे नाना यांच्या शुभ हस्ते संपन्न झालंय. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर राधाकिसन पठाडे, विजय अवताडे, हकीम पटेल पहिलवान, ज्ञानेश्वर पळसकर, आत्माराम पळसकर, सरपंच कचरू दरोडे, उपसरपंच मंजूर शेख, पूनमचंद चव्हाण, कैलास जगदाळे, शामराव राठोड, माधवराव बागडे, आबासाहेब बागडे, राजू पवार, दिगंबर राठोड, राऊफ पटेल, उत्तमराव बोराडे, प्रदीप नलावडे, बादशाह पटेल, भाऊसाहेब दरोडे, सरपंच छायाबाई चव्हाण, सरपंच डॉक्टर धनंजय वैष्णव, गौतम घोरपडे, भारत पुसे, नवनाथ शेटे, राधाकिसन दरोडे, उत्तम अधाणे, सुनील बोराडे, लखन वाघमारे, शिवा चव्हाण, संजय चव्हाण, बंडू दरोडे, सोमनाथ दरोडे, पापा पटेल, विजय राठोड, रामकिसन लोंढे, आसिफ पटेल, मनोज बोराडे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भगवान जाधव, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.